नमस्कार. आज जागतिक रंगभूमी दिनानिमित्ताने सगळ्या माझ्या बालरंगभूमीच्या प्रेक्षकांबरोबर आम्ही आज साजरा करतोय आणि आमचं बालरंगभूमीचं प्रेक्षक म्हणजे आमचे सगळे बालक आहेत. मग त्यात सगळे दिव्यांगही आले आणि सगळी रेग्युलर मुलंही आली. तर आता सुरुवात आम्ही खरं केली ती आमच्या स्पेशल मुलांबरोबर आणि त्यांच्याबरोबर हा जागतिक रंगभूमी दिन साजरा करताना आम्ही खूप मजा केली. रंगभूमीला जर वंदना द्यायची असेल कलाकार म्हणून तर यापेक्षा मोठी कुठलीच भेट असू शकत नाही आणि त्याच उद्देशाने बालरंगभूमीचे अध्यक्ष म्हणून आणि त्याचबरोबरीने माझ्या सहकाऱ्यांबरोबर आम्ही इथे सगळ्या मुलांबरोबर खूप मजा केली आणि नटराजाचं पूजन करून आम्ही बालरंगभूमी म्हणून आमच्या सगळ्या स्पेशल चिल्ड्रन्सच्या बरोबरीने इथे सादरीकरण केलं. इथे बरेचसे डान्स केले, नृत्य गायन झालं. त्यामुळे ही मजा खरं बालरंगभूमी दिनाच्या जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्ताने आम्ही साजरी केली.
जागतिक रंगभूमीच्या निमित्ताने दिव्यांग मुलांसाठी तुम्ही काय योजना केली, काय कार्यक्रम आखले त्या यावर्षी?
बालरंगभूमी दरवर्षी गेल्या वर्षीपासून आम्ही दिव्यांग महोत्सव सुरू केलेला आहे. या आमच्या स्पेशल चिल्ड्रन्सना देखील एक मोठं प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, नवीन स्टेज मिळाला पाहिजे, या मुलांमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आला पाहिजे म्हणून हा दिव्यांग स्पेशल चिल्ड्रन्सचा महोत्सव सुरू केलेला आहे बालरंगभूमीनी. आणि हा महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या अठ्ठावीस शाखा आहेत आणि अठ्ठावीस शाखांमध्ये प्रत्येक ठिकाणी केला जातो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही दिव्यांग मूल हे या कलेपासून, या रंगभूमीपासून लांब राहू नये या उद्देशाने बालरंगभूमी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असतं. त्याचबरोबर आमचे लोककला महोत्सव आहे, बालसंमेलन आहे, बालनाट्य महोत्सव आहे. या सगळ्या महोत्सवांमध्ये ही सगळी दिव्यांग मुलं आमच्या रेग्युलर मुलांबरोबरीने सहभाग घेतात आणि प्रेक्षक म्हणून असतात. आम्ही कोणामध्येही भेदभाव ठेवत नाही. ही सगळीच मुलं रंगभूमीची कलाकार आहेत, रंगभूमीचे प्रेक्षक आहेत. त्याचबरोबर आता आमचा कला संस्कार शिबिर येत आहे, जे संपूर्ण महाराष्ट्रातनं सगळी मुलं कला आणि संस्कार दोन्हीही एकत्र आपल्या पालकांबरोबर आणि शिक्षकांबरोबर आणि आमच्याच बालरंगभूमीबरोबर साजरी करणार आहेत तीन दिवस. आपणही सगळ्यांनी सहभागी व्हा त्यात.
हा उपक्रम प्रत्येक महाराष्ट्राच्या शाळेशाळेमध्ये आपण सुरू करणार आहात करणार आहात.
आता कला संस्कार शिबिर जे आहे ते सगळ्या शाखांमधनं सगळी मुलं आणि सगळी पालक एकाच ठिकाणी आणली जातील. त्यामुळे प्रत्येक शाळेला कानाकोपऱ्यातल्या महाराष्ट्रातल्या शाळेमध्ये प्रत्येकाकडे निवेदन गेलेलं आहे आणि निवेदन आणि अजूनही विचारणा चालू आहे. प्रत्येक आमचा बालरंगभूमीचा पदाधिकारी सभासद जाऊन त्या त्या शाळांना भेटून निवे विनंती करतोय की आपण आपल्या मुलाला घेऊन या कला संस्कार शिबिरामध्ये सहभागी व्हावं. मुलांसाठी हे शिबिर पूर्णपणे मोफत आहे. अगदी प्रवासापासून, निवासापासून, भोजनापासून सगळे कार्यक्रम असतील, त्यांचे कलागुण असतील, या सगळ्यापासून तीन दिवस मुलं खूप मजा मस्ती करणार आहेत आणि संस्कारांचं महत्त्व पटवून देण्यासाठी, कलेचं महत्त्व पटवून देण्यासाठी हे कला संस्कार शिबिर बालरंगभूमी आयोजित करते.
आजच्या जागतिक रंगभूमीतर्फे काही तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. असंच बालरंगभूमी परिषद अशीच मोठी होऊ दे आणि दिव्यांग मुलांना, नॉर्मल मुलांना, सगळ्यांनाच कलाकारांना उदंड असं यश तुमच्यातर्फे मिळत राहू दे ही सदिच्छा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.